हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सुपरिचित असलेला आणि सर्वधर्म संभावनेतून संपन्न होणारा मोहरम सण मोठ्या उत्साहात सदलगा येथे साजरा. बेळगाव जिल्ह्यातील आणि चिकोडी तालुक्यातील शेकडो वर्षापासून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सदलगा शहरातील मोहरम सण मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. संपूर्ण शहरात हजरत ख्वाजा शमशुद्दीन दर्गा, शहरातील तीन मशिदीसह हिंदू आणि मुस्लिम बांधवांच्या कमीत कमी 125 ते 150 पीर पंजाची प्रतिष्ठापना प्रत्येक वर्षी भक्तिभावाने केली जाते. हा सण हिंदू आणि मुस्लिम व इतर सर्व समाज यांच्या सलोख्यानं व बंधुभावनेनं आणि सर्वधर्म समभावनेतून मोठ्या उत्साहात प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. सदलगा शहराला आज मोठ्या उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालंय. पीर पंजांना संपूर्ण गावाकडून ग्रामनैवेद्य देण्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात आज होतोय. हजरत ख्वाजा शमनामीर दर्गा येथे आज खत्तल रात्री आगीवरचे चालण्याचे कार्यक्रम, नवस पूर्ण करण्यासाठी दंडवत घालण्याचे कार्यक्रम, त्याचबरोबर रात्रभर पीर पंजा भेटीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतो. प्रामुख्यानं खालची वेस, मोठी वेस, चावडी, बागडी गल्ली, आंबेडकर नगर, प्रकाशनगर, माळभाग, सोमवारपेठ, आगा मसुती, आश्रम कॉलनी, शहरातील मध्यभाग या सर्व ठिकाणचे सार्वजनिक पीर पंजे ख्वाजा शमनामीर दर्गा येथे एकत्र येऊन रात्रभर भेटीचा कार्यक्रम सुरू असतो. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.